नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत T E T exam paper क्रमांक एक व पेपर क्रमांक दोनसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे मराठी भाषा. मराठी भाषा हा जो विषय आहे हा तीस गुणांसाठी आपल्याला विचारला जातो. या तीस गुणांची नेमकी कशी तयारी करायची आहे, मागील झालेले जे सात वर्षाचे पेपर आहेत त्याचं ॲनालाइज करून आपण मुख्य घटकांचं वर्गीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर मराठी भाषेवर आधारित जे काही उतारा आणि कविता विचारली जाते, नेमकं उतारा कसा सोडवायचा आहे, त्याच्या कोणत्या ट्रिक्स आहेत, याला अनुसरून मग येणाऱ्या एक्झामसाठी कोणते महत्त्वाचे टॉपिक करून जाणं अपेक्षित आहे, मराठी व्याकरणासाठी आणि भाषेसाठी कोणती पुस्तकं वाचावीत जेणेकरून आपल्याला येणाऱ्या एक्झामसाठी जास्तीत जास्त मार्क्स पडू शकतात, या संदर्भानं सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये केलेली आहे. पूर्ण व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी ही माहिती महत्त्वपूर्ण ठरेल. अगोदर आपण मागील वर्षी म्हणजे मागील सात वर्षात ज्या प्रश्नपत्रिका झाल्यात त्यांचं घटक विश्लेषण आणि वर्गीकरण करून घेऊयात आणि नंतर मग आपण कविता किंवा उतारा कसा सोडवायचा, त्याची कोणती पद्धती योग्य असणार आहे या संदर्भानं चर्चा करूयात. तसं आपण स्वतंत्र पेपर एकचे आणि पेपर दोनचे व्हिडिओ बनवलेले आहेत, परंतु पूर्ण दोन्हीही पे जे विद्यार्थी दोन्ही पेपरची तयारी करतात त्यांच्यासाठी परत एकदा आपण बघून घेऊया की पेपर एकमध्ये मागील सात वर्षामध्ये कोणकोणत्या टॉपिकवर त्यांनी भर दिलेला आहे. जसं आपण जर बघितलं तर दोन हजार एकवीस, दोन हजार वीस म्हणजे एकोणावीसचा पेपर वीसला झाला होता, दोन हजार अठरा, सतरा, पंधरा, चौदा आणि तेरा अशा सात वर्ष टी ई टी पेपर झाले होते. टी ई टी पेपर क्रमांक एक आणि दोन. आता हे पेपर क्रमांक एकचं विश्लेषण आहे. याच्यामध्ये आपण एकदम फास्ट घेणार आहोत. तुम्ही नुसतं बघितलं तरी आपल्या लक्षात येतं की वर्णमाला प्रत्येक इयरला एक क्वेश्चन विचारलेला आहे, म्हणजे तो महत्त्वाचा टॉपिक आहे. लिंगावर प्रत्येक इयरला क्वेश्चन विचारला आहे. त्यानंतर वचन या टॉपिकसुद्धा तुम्हाला प्रत्येक इयरला विचारलेला आहे आणि त्यामध्ये सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे सुद्धा टॉपिक आपल्याला सलग दोन दोन तीन तीन चार चार वर्ष विचारलेले आहेत. त्यामध्ये काळ प्रत्येक इयरला क्वेश्चन आहे. वाक्यप्रकार, विरामचिन्हे, शुद्धलेखन हे सुद्धा टॉपिक प्रत्येक इयरला आहेत. समानार्थी शब्द तर दोन दोन प्रश्न विचारलेले आहेत म्हणून ते आपण जास्त अभ्यास करायचे आहेत. विरुद्धार्थी शब्द प्रत्येक इयरला आहे. शब्दसमूहाबद्दल शब्द पण विचारले आहेत. वाक्प्रचार अतिशय महत्त्वाचा आहे, प्रत्येक इयरला आहे. म्हणी आहे, शब्दसिद्धी आहे.
पेपर एकला वृत्त अलंकार कमी विचारलेत, मात्र पेपर दोनला त्याचे प्रश्न येऊन गेलेले आहेत. पत्रलेखन प्रत्येक इयरला विचारलेलं आहे. ठीक आहे, यामध्ये मराठी जी के हा एक टॉपिक तुम्हाला ॲड करावा लागणार आहे व्याकरणाबरोबर. म्हणजे मराठी साहित्यिक, त्यांच्या साहित्यकृती, त्यांची टोपण नावे, मराठी जी काही अखिल भारतीय साहित्य संमेलनं होतात त्यांची ठिकाणं, अध्यक्ष वगैरे या संदर्भानं म्हणजे जनरल मराठीबद्दल पण माहिती ठेवायची आहे. उतारा प्रत्येक वर्षी चार गुणांसाठी विचारलेला आहे आणि कविता पेपर एकला चार गुणांसाठी विचारली आहे. म्हणजे पेपर एकमध्ये बघा मराठी जी के महत्त्वाचं आहे. ठीक आहे, चार प्रश्न विचारलेत, तीन चार तीन चार. उतार्याला कंपल्सरी चार विचारलेत, कवितेला कंपल्सरी चार विचारलेत. म्हणजे पेपर एकचं जर आपण चांगल्या पद्धतीनं जर नियोजन केलं पेपर एकचं तर सहज आपण पंचवीस प्लस मार्क्स घेऊ शकतो. ठीक आहे, पंचवीस प्लस मार्क घेऊ शकतो. ॲज अन ॲव्हरेज सर्व विद्यार्थी पंचवीस प्लस मार्क्स घेऊ शकतात. यासाठी फक्त आपल्याला काय करावं लागेल, मागील वर्षी, आता पुढे आपण याच्यामधले पण शॉर्ट आउट करून मुद्दे सांगू की परत काय काय करायचं आहे, परंतु हे तर आपण अगदी ॲक्च्युअल केलं आहे, म्हणजे सातही वर्षाचं आपण ॲनालाइज याच्यामध्ये केलेलं आहे. ठीक आहे, तर जे जास्तीत जास्त प्रश्न विचारले ते तर आपल्याला टॉपिक दोनदा तीनदा अभ्यासायचे आहेत. परंतु जो प्रश्न आता समजा आपल्याला वाक शब्दयोग्य अव्यय आहे, मग याचासुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे, किंवा क्रियाविशेषण अव्यय आहे याचासुद्धा आपल्याला अभ्यास करावा लागणार आहे. किमान धावता आढावा तरी आपल्याला त्या टॉपिकचा घ्यावा लागणार आहे. आणि जे टॉपिक प्रत्येक इयरलाच विचारतात आपल्याला कळूनच चाललं की यावर्षीसुद्धा हा टॉपिक विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर म्हणजे मला असं म्हणायचं होतं की सर्वसामान्य विद्यार्थी देखील पंचवीस गुण घेऊ शकतो तीसपैकी, आणि जर चांगल्या पद्धतीनं तुम्ही जर नियोजन करताय तर मराठीला तुम्ही अठ्ठावीसपर्यंत सुद्धा गुण घेऊ शकतात. कारण तुम्ही जर सर्व प्रश्नपत्रिका ॲनालाइज केल्या किंवा तुम्ही मागील व्हिडिओ पण बघा, आपण ॲनालाइज केलेत प्रत्येक इयरचे, यामध्ये एक विशिष्ट मेथड त्यांनी प्रश्नपत्रिका काढताना वापरलेली आहे. म्हणजे मागच्या दोन तीन प्रश्नपत्रिका तुम्ही ज्यावेळेस ॲनालाइज करता त्यावेळेस तुम्हाला लक्षात येतं की तेच क्वेश्चन त्यांनी काय केलेत, रिपीट रिपीट तो टॉपिक तोच टॉपिकवर क्वेश्चन त्यांनी सेट केलेले आहेत. त्याच पद्धतीनं तुम्हाला पेपर क्रमांक दोनचंही ॲनालाइज करता येईल. म्हणजे आम्ही प्रत्यक्ष केलं ते की कोणत्या टॉपिकला किती प्रश्न विचारलेले आहेत. बघा दोन हजार एकवीस, वीस, अठरा, सतरा, पंधरा, चौदा, तेराला म्हणजे अशा सात प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत सात वर्षी. थोडासा जास्त म्हणजे पेपर क्रमांक दोनला वेगवेगळ्या टॉपिकवर प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत. म्हणजे बघा, वर्णमालेवर कमी प्रश्न विचारले, मात्र संधी हा नवीन टॉपिक आणला त्यांना पेपर दोनला संधी कंपल्सरी आहे. बघा तुम्ही जर बघितलं तर एकवीस, वीस, अठरा, सतरा, सोळा, चौदा, तेरा, बघा सात वर्ष सात प्रश्न कंपल्सरी आहे संधी. मग आता आपण कंपल्सरी जर बघितले टॉपिक याच्यामधले, वचन आणि लिंग पण कंपल्सरी आहे, लिंग पण, विभक्तीसुद्धा कंपल्सरी आहे. ठीक आहे, जिथं जिथं हे ग्रीन शेड आहे टॉपिकचे, म्हणजे बघा संधी, वचन, लिंग, त्यानंतर काळ हा एक कंपल्सरी टॉपिक आहे की तुम्हाला काळ विचारलेलाच आहे, प्रत्येक वर्षी काळ हा टॉपिक विचारलेला आहे. त्याच्यानंतर वाक्यप्रकार, त्याच्यानंतर शुद्ध लेखन, ठीक आहे, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, हे तुम्हाला टॉपिक करून जावे लागणार. हे तर कंबाईनमध्ये टॉपिक करायचेच आपल्याला, कारण हे दोनही वर्षी तुम्हाला या टॉपिकवर त्यांनी प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, मात्र पेपर दोनला स्वतंत्र समासावर प्रत्येक इयरला प्रश्न विचारला आहे, म्हणजे आपल्याला समास पण पेपर दोनसाठी करून जावे लागणार आहे. आता मराठी जी के त्यांनी पेपर दोनला वाढवले बघा, कधी कधी तर पाच पाच प्रश्न विचारलेत, साहित्यिक, त्यांचे लेखक, साहित्यकृती, त्यांनी लिहिलेली पुस्तके, काय कथा, कादंबऱ्या, नाटकं, ठीक आहे, त्याच्यानंतर साहित्य संमेलने, त्यांची टोपण नावे, या संदर्भानं आपल्याला मराठी जी के चार ते पाच प्रश्न पेपर दोनला विचारलेले आहेत. त्यानंतर पत्र प्रकार, निबंध प्रकार कमी केले, पेपर एकला मात्र पत्रावर प्रश्न कंपल्सरी आहे, पेपर दोनला त्यांनी विचारला नाही, एकाच एक दोनच वर्षी विचारलेले. आता उतारा फक्त तीन तीन गुणांसाठी विचारलेला आहे. ठीक आहे, उतारा तीन तीन गुणांसाठी विचारला आहे असं आपण गृहीत धरू. तर इथं कविता विचारलेली नाही, पेपर दोनला काव्यवाचन तुम्हाला विचारलेलं नाही आहे. म्हणजे आपण ॲज अन ॲव्हरेज ज्यावेळेस दोन्ही पेपरचा संकलित विचार करू ह्या तीस गुणांसाठी मराठीच्या, तर आपल्याला असं लक्षात येतं हायलाइट्स म्हणजे वर्णमाला, त्याच्यानंतर नाम, त्याच्यानंतर त्याचा लिंग विचार, वचन विचार, विभक्ती विचार, क्रियापदाचे प्रकार, क्रियापदाचे काळ, प्रयोग, विरामचिन्ह, शुद्ध लेखन, वाक्प्रचार, म्हणी, शब्दसिद्धी, समानार्थी विरुद्धार्थी, उतार्यावरील प्रश्न आणि कवितेवरील प्रश्न. ठीक आहे, एवढे टॉपिक आपल्याला एकदा दोनदा त्याचं रिव्हिजन करावं लागेल, कारण हे टॉपिक आपल्याला रिपीट झाले. तर मग आता याचा अर्थ असा आहे का की राहिलेले टॉपिक करायचे नाही? हे पण करायचे, म्हणजे आपल्याला अव्यय पण करणे आहेत, ठीक आहे, सर्वनाम पण करणे, परंतु त्याला तुम्ही थोडासा कमी वेळ द्या या टॉपिकपेक्षा, जे जे ग्रीन केलेले आहेत त्यांच्यापेक्षा त्याला थोडासा कमी वेळ दिला तरी चालेल. हे आपण आपण आपल्या मनानं सांगत नाही आहेत, आपण मागील सात वर्षाच्या प्रश्नपत्रिका ॲनालाइज केल्या आणि त्यावरून आपण अंदाज बांधत आहोत, ही इथं तुम्ही समजून घ्यायचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्क देणारे जे टॉपिक आहेत ना, की त्याच्यामध्ये उतारा कसा सोडवायचा आहे, तसं तुम्हाला जो उतारा येतो टी ई टीला, तर हा उतारा अगदी एकदम जनरल असतो, याच्यामध्ये काठिण्यता खूप कमी असते, ठीक आहे. आणि उताराची लेंथ जी असते ती पण कमी असते, म्हणजे साधारणतः चार पाच दहा ओळीचा उतारा असतो, मोठा उतारा तुम्हाला विचारला जात नाही. त्यांचा उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांच्या वाचन क्षमता कशी आहे, तो एकाग्र चित्ताने वाचतो का, तो किती काळजीपूर्वक वाचतो, म्हणजे उद्या भविष्यामध्ये शिक्षक झाल्याच्या नंतर त्याची एकाग्रता, काळजीपूर्वक त्याचं आकलन, त्याची वाचन क्षमता, ठीक आहे, हे तुमचं चेक केलेलं असतं. म्हणजे उतारा सोडवताना दोन बाबी तुम्ही दोन तीन बाबी लक्षात घ्यायच्या की जास्त वेळ जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे, काळजीपूर्वक आणि एकाग्र चित्तानं त्याचं वाचन करायचं आहे. तुम्हाला जर शक्य जर झालं तर उतारा वाचण्याच्या अगोदर तुम्ही काय करा, प्रश्न वाचून घ्या आणि त्या प्रश्नामध्ये येणारे जे मुख्य शब्द आहेत ते लक्षात ठेवा. आणि ज्यावेळेस तुम्ही उतारा वाचता, कारण प्रश्न तुम्ही वाचले, आता आपण प्रॅक्टिकल पण बघू त्याचं जर आपल्याला शक्य झालं झालं तर, ठीक आहे. तसं स्क्रीनवर आपल्याला प्रॉब्लेम येतो, पण आपण प्रयोग करून बघू की उतारा कसा सोडवला जाऊ शकतो. तर अगोदर प्रश्नांचं वाचन करा, साधारणपणे तीन ते चार प्रश्न तुम्हाला विचारले तर प्रश्न वाचन केल्याच्या नंतर लगेच त्या प्रश्नामधले मुख्य मुख्य शब्द तुमच्या लक्षात राहतील. आता उचा उतारा वाचायला सुरुवात करा आणि लगेच त्या उतारा वाचत असताना महत्त्वाच्या शब्दावर तुम्ही हायलाईट करा, ठीक आहे. दुसरी महत्त्वाची बाब, ही झाली एक बाब. दुसरी महत्त्वाची बाब, तुम्हाला त्या उतार्याच्या संदर्भानं एक्स्ट्रा नॉलेज तुमच्या डोक्यामध्ये आहे, तुम्हाला त्याचं नॉलेज आहे, तुम्ही त्या विषयाशी रिलेटेड तुमचे विचार त्या उतार्यामध्ये घालायचे नाहीत. लेखकाला जे अपेक्षित आहे उतार्यामध्ये तेच उत्तरं आपण लिहायची आहेत. उतार्यात जे उत्तर आहे तेच लिहायचं. तुम्हाला माहीत असेल की उतार्यात हे चुकीचं आहे, ते चुकीचं लिहायचं, कारण ते उतार्यानुसार उत-, प्रश्नाचं उत्तर आपल्याला सोडवावं लागतं, ना की आपल्या ज्ञानानुसार. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अजून एक छोटा मुद्दा, या घटकावर काही प्रश्नाची उत्तरे म्हणजे उतार्यात तर दोन तीन प्रश्न तुम्हाला फिक्स सापडतात, तीन प्रश्न. एखादा प्रश्न तुम्हाला त्याचं शीर्षक किंवा सारांशावर तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, किंवा व्याकरणावर जसं समानार्थी शब्द उतार्यात आलाय का नाही, विरुद्धार्थी शब्द उतार्यात आलाय का नाही, किंवा उतार्यात कोणतं नाम आलंय, कोणतं सर्वनाम आलंय, या संदर्भाने एक ॲप्ली त्याला काय म्हणू आपण उपयोजनात्मक व्याकरणाचा प्रश्न तुम्हाला उतार्यातून विचारला जाऊ शकतो. समजा आता आपण टी ई टी दोन हजार एकवीसमध्ये जो उतारा आलाय ना, त्या उताराचा आपण प्रयत्न करू. तर आपण काय करायचं, प्रश्न वाचून घ्या अगोदर. ज्योतिबांच्या मते जगातील सर्वात पवित्र माणूस कोणता आहे?
आणि दुसरा प्रश्न आहे, म्हणजे पर्याय वाचायची गरजच नाही तुम्हाला इथं, फक्त प्रश्नांचे टायटल वाचायचे, पर्याय वाचू नका, कारण उतारा शोधताना आपण प्रश्नाच्या टायटलमधलेच मुख्य शब्द शोधायचे आहेत. मनुष्याला आरोग्य व संपत्ती कशामुळे मिळते? आणि पहिला प्रश्न आहे, ज्योतिबांच्या मते जगातील सर्वात पवित्र माणूस कोणता? उतारा वाचायला लागूया आपण. महात्मा ज्योतिबा फुले म्हणतात, ज्याचे मन सत्याने पवित्र झाले आहे तो जगातील सर्वात पवित्र माणूस आहे. म्हणजे आपल्या प्रश्नामध्ये येणारा जो पवित्र शब्द आहे त्यावर आधारित क्वेश्चन आहे हा. बघा, ज्योतिबांच्या मते जगातील सर्वात पवित्र माणूस कोणता? ज्याचे मन सत्याने पवित्र झाले आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन ही त्या प्रश्नाचं उत्तर आहे. आम्ही सांगतो तसंच तुम्ही मेथड वापरावी अशी अपेक्षा नाही, परंतु अगोदर प्रश्न वाचून नंतर उतारा वाचा, हे तुम्ही स्वतः दोन तीन प्रश्नपत्रिका ट्राय करून बघा. जर आमचं तुम्हाला योग्य वाटत असेल तर ते फॉलो करा, आणि जर आमचं जर तुम्हाला थोडंसं क्लिष्ट वाटत असेल तर तुमची जी पद्धत आहे त्या पद्धतीनं तुम्ही जरी गेला तरी काही अडचण नाही, कारण उतार्यावर आधारित प्रश्न आपल्याला इझी विचारतात. तुम्ही अगोदर उतारा वाचा, नंतर प्रश्नांची सोडवणूक करा, काही अडचण येत नाही. उद्देश हाच आहे की आपल्याला कसंही करून जास्तीत जास्त सोपं, कमी वेळामध्ये आणि जास्त मार्क पडावे, हाच त्याच मागचा उद्देश आहे. दुसरा प्रश्न बघा, मनुष्याला आरोग्य व संपत्ती कशामुळे मिळते? मनुष्याला आरोग्य व संपत्ती कशामुळे मिळते? पुढे जा, ज्या मनुष्याला मनाच्या पावित्र्याचे महत्त्व कळत नाही तो मनुष्य धरणीस भार ठरतो. निर्दोष आणि उद्योगी जीवन मनुष्याला आरोग्य व संपत्ती देते. आलं बघा आपल्या प्रश्नातले शब्द आरोग्य व संपत्ती. तर कोण? निर्दोष व उद्योगी जीवन, म्हणजे पर्याय एक हे इथं उत्तर तुमचं असणार आहे. ठीक आहे, आपल्याला लगेच लक्षात येतं. पुढचे अजून दोन प्रश्न आहेत याच उतार्यावर. परत पुढचा प्रश्न आहे बघा, आळशी मनुष्य कसा असतो? प्रश्न केला त्यांनी की आळशी मनुष्य कसा असतो. मग आता पुढे कंटिन्यू आपण वाचू शकतो, आळशी मनुष्य हा दुष्ट असतो. आळशी मनुष्य कसा असतो? दुष्ट असतो, समाजाचा शत्रू बनतो. लगेच इथे आले बघा, तो समाधानी असतो, तो समाजाचा नायक असतो, तो दुष्ट आणि समाजाचा शत्रू असतो. म्हणजे लगेच प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर मिळालं आपल्याला, पर्याय क्रमांक तीनमध्ये ते दिलेलं आहे की आळशी मनुष्य हा दुष्ट व तो समाजाचा शत्रू बनतो. ठीक आहे, म्हणजे प्रश्नात आलेले शब्द जर आपण लवकर लक्षात कॅच केले तर लगेच तुम्हाला ते लक्षात येणार आहे. तुम्ही तुम्ही दोन्ही पद्धती वापरून बघा, अगोदर प्रश्न वाचून नंतर उतारा वाचा, अगोदर उतारा वाचून नंतर प्रश्न सोडवा, दोन दोन दोन्ही दोन्ही दोन दोन तीन तीन उतारे सोडवा. तुम्हाला जे योग्य वाटतं ते फॉलो करा. आमचं इथं एकच अट्टाहास राहील की तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मराठी व्याकरणाला पडले पाहिजे, जेणेकरून आपण नव्वद प्लस मार्क सर्वांनाच आले पाहिजे, या टी ई टी पेपर क्रमांक एक असो वा टी ई टी पेपर क्रमांक दोन असो. त्यानंतर या अशा पद्धतीनं जाऊ आपण पुढं कविता वाचू. कवितेमध्येही तसंच आहे. हे थोडंसं माझ्या सोयीसाठी मी प्रश्न जवळ घेतले. अर्थात पेपर ऑफलाईन असल्यामुळे तुम्हाला याची अडचण येणार नाही स्क्रोलिंगची. ठीक आहे, तुम्ही कवितेचं वाचन करू शकता किंवा प्रश्नही वाचू शकता. प्रश्न आहे बघा, या कवितेत कोणाचे वर्णन केले आहे? मग आता बघा, कोपऱ्यासी गुणगुणात अन अभंग, उभा केव्हाचा एक तो अपंग, भोवतीचा अंधार तो निमाला, हृदयी त्याच्या जणू जात आश्रयाला. म्हणजे आपल्याला लक्षात येते की यामध्ये अपंगाचे वर्णन केलेले आहे. बघा इथं तो दुसऱ्याच लाईनमध्ये तो शब्द आलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, त्याचे हातपाय का थरथरत होते? जीभ झालेली ओरडून शोष, चार दिवसांचा त्यातही उपास, नयन थिजले थरथरती हातपाय. आणि नंतर आपल्याला थोडंसं दिसत नाही बघा, रूप दैन्याचे उभे मूर्त काय. त्याचे हातपाय का थरथरत होते? तर साहजिकच उपवास उपवासामुळं असं उत्तर येतं आपल्याला, उपवासामुळं त्याचे हातपाय थरथरत आहेत. हे बघा, चार दिवसाचा त्यातही उपास म्हणजे कशामुळे? तर उपासामुळे, म्हणजे पर्याय दोन हे उत्तर आहे. दीनबंधू कोणास म्हटले आहे? ठीक आहे, कवितेमध्ये दीनबंधू कोणास म्हटले आहे? पुढे वाचा, कीव यावी पण त्याची कुणाला, जात उपहासुनी पसरला कराला, तोच येई कुणी त्या परतुनी मजूर, बघुनी दिना त्या उधानून उर. ठीक आहे, बघुनी दिना म्हणजे कुणाला म्हणलंय मग दीनबंधू? तर त्या मजुरास म्हणलेलं आहे. आपल्याला लक्षात येतं बघा, परतुनी मजूर इथं आलंय ना, बघुनी दिना, मग त्यालाच ते दीनबंधू वापरलेला शब्द आहे. म्हणजे कुणाला तर मजुरास वापरलाय. आणि शेवटचा प्रश्न, भिकाऱ्यास बघून मजुराने काय केले? म्हणे राहीन दीन एक मी उपाशी, परी लाभू दे दोन घास यासी, खिसा ओतूनी तया ओंजळीत, चालू लागे तो दीनबंधू वाट. ठीक आहे, तर त्यानं काय केलंय म्हणजे भिकाऱ्यास बघून मजुरानं काय केलंय तर भिकाऱ्याच्या ओंजळीत ते काय जे पैसे असतील ना ते टाकलेत, असं आपल्याला त्या शेवटच्या जो उतार आल्या चार ओळी त्यावरून ते आपल्याला लक्षात येतं. म्हणजे अशा पद्धतीनं जर आपण गेलो, प्रश्न वाचून कविता वाचा, कविता वाचून प्रश्न वाचा, येत एकच आहे की तुम्ही कमी वेळेमध्ये हे करायचं आहे. आणि बघा तुम्ही जनरली आपण मराठी असो किंवा इंग्रजी असो त्या टॉपिकला खूप सारा वेळ देतो आपण. समजा प्रयोग असेल किंवा अजून काळ असेल किंवा अजून वर्णमाला असेल, परंतु तुम्हाला हा असा टॉपिक आहे की तुम्ही एक चार जर म्हणजे दहा पाच पाच जर तुम्ही उतारे सोडले, पाच उतारे आणि पाच कविता, तर तुम्हाला हातचे ते चार ते सात मार्क देणारा टॉपिक असणार आहे पेपर क्रमांक एकसाठी. आणि तुम्हाला एक चार पाच उतारे सोडले की त्याचा सराव होऊन जातो. ठीक आहे, आता बघूया आपण की नेमका मराठी व्याकरणाचा अभ्यास कशातून करायचा आपल्याला. बघा, ही आता हे स्पर्धा परीक्षापेक्षा थोडीशी टी ई टीचा पॅटर्न वेगळा आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही जर टीचिंगमध्ये आहात, ऑलरेडी काही टीचिंगमध्ये असतात, तर तुम्ही तुमचे जे मराठीचे व्याकरणाचे बुक आहेत म्हणजे टेक्स्ट बुक, ठीक आहे, मराठी व्याकरणाचे टेक्स्ट बुक आहेत जे पाचवी ते दहावीपर्यंतचे, त्याच्यामध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर त्यातून हे व्याकरणाचे टॉपिक आप आपण हायलाईट केलेले ते अभ्यासा, त्या व्याकरणाच्या टॉपिकमधून अभ्यासा. ठीक आहे, पाच ते दहावीच्या पुस्तकातून मराठी व्या मराठीच्या, ठीक आहे, पाठ संपल्याच्या नंतर सगळं असतं तिथं, म्हणी असतात, समानार्थी विरुद्धार्थी, काळ असते, क्रियापद, प्रयोग, सर्व काही त्याच्यामध्ये असतं, विभक्ती वगैरे वगैरे वगैरे. जर तुमच्याकडं वेळ नाही आहे तर डायरेक्ट तुम्ही मोरा वाळंबे सरांचं पुस्तक किंवा बाळासाहेब शिंदे सरांचं, दोन्ही पण दर्जेदार बुक आहेत, त्यामधून हे टॉपिक. ठीक आहे, आता हे टॉपिक म्हणजे आपण ते ठरवलेले नाही येतं. आपण काय केलं, दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीसपर्यंत जे सात वर्षाचे पेपर झालेत त्या पेपरचं ॲनालाइज केलं, त्यांचं वर्गीकरण केलं आणि ते महत्त्वाचे घटक काढले, ते घटक आपण याच्यातून अभ्यासायला लागलो. म्हणजे मी सांगतो म्हणूनही करू नका, परंतु तुम्ही मागच्या प्रश्नपत्रिकेचा आधार घ्यावाच लागेल आपल्याला, बरोबर आहे. म्हणून त्यानुसार जर आपण जातोय तर ते खरं प्रॉपर होणार आहे. आणि आपल्याला हे बी कळतंय की जे सतरा अठरामध्ये विचारले जे टॉपिक तेच त्यांनी एकोणावीस वीसमध्ये कंटिन्युअस केले. तर मग आपण वीस एकवीसचे जर चांगल्या पद्धतीनं टॉपिक करतोय, वीस एक एकवीस सतरा अठरा, तर मला असं वाटतं की तोच त्यांनी तो पॅटर्न फॉलो करतील, करायला हवा, हे जनरल आहे, कारण आपल्याकडं असाही दुसरा काही पर्याय नाही, खूप कमी वेळ आहे. म्हणून मागच्या प्रश्न पत्रिकेला अनुसरून अभ्यास करणं हाच एक मोठा आपल्याकडं मार्गदर्शनपर पर्याय असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर आम्ही जर ॲनालाइज केलं यावरून आमच्या असं लक्षात आलं की याला अनुसरून आम्ही एक टेस्ट सिरीज डेव्हलप केलेली आहे, म्हणजे सर्व विषयासाठी. म्हणजे जसं मराठीचं आपण केलं तसंच इंग्रजी विषयाचं पण केलं मागील सात सात वर्षाच्या प्रश्नपत्रिका, दोनही वर्षाच्या प्रश्नपत्रिका अनालाइज केल्या, कॅटेगरीज केल्या, प्रत्येक इयरचे विश्लेषणाचे व्हिडिओ बनवले, चारही पर्यायाची माहिती देणारे. मग त्यामध्ये इंग्रजी असो, परिसर अभ्यास असो, त्यामध्ये मानसशास्त्र असो किंवा सामाजिक शास्त्र असो किंवा गणित असो, प्रत्येक इयरचं, असे प्रत्येक इयरचं. त्यामध्ये फक्त पेपर क्रमांक दोनचं मॅथ आणि विज्ञानचं थोडंसं आम्हाला वेळ न मिळाल्यामुळं आणि थोडंसं नॉलेज पण आम्ही विज्ञानचे नसल्यामुळं आम्ही ते बनवू शकलो नाहीत. ठीक आहे. तर जे विद्यार्थी सामाजिक शास्त्रामधून टी ई टी देणार आहेत पेपर क्रमांक दोनसाठी, ते विद्यार्थी ही आमची टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. मात्र पहिले स पहिले तुम्ही समजून घ्या की आम्ही जी ही टेस्ट सिरीज बनवली आहे, ही टेस्ट सिरीजमध्ये दीडशे प्रश्नांची टेस्ट सिरीज आहे. म्हणजे पेपर क्रमांक एक दीडशे प्रश्न आणि पेपर क्रमांक दोन दीडशे प्रश्न. मराठी व्याकरणाचे आम्ही तीस प्रश्न विचारणार, इंग्रजी व्याकरणाचे तीस प्रश्न, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र तीस प्रश्न, गणित तीस प्रश्न, परिसर अभ्यास तीस प्रश्न. असा पेपर क्रमांक एक जो आहे टी ई टीचा दीडशे गुणांसाठी विचारणार आम्ही, जसं परीक्षा विभाग विचारते त्या पद्धतीप्रमाणे. म्हणजे पेपर क्रमांक एकचे असे पाच पेपर आम्ही घेणार. सेम पेपर क्रमांक दोन, पण यामध्ये आम्ही सायन्स आणि मॅथची टेस्ट घेत नाही आहेत. आम्ही मराठी व्याकरण तीस प्रश्न, इंग्रजी व्याकरण तीस प्रश्न, बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र तीस प्रश्न आणि सामाजिक शास्त्राचे साठ प्रश्न असणारी टेस्ट पेपर क्रमांक दोनसाठी घेत आहोत. तुम्हाला पेपर क्रमांक एकचे पाच पी डी एफ पेपर पाठवणार आणि त्या प्रत्येक पी डी एफचं विश्लेषण आम्ही व्हिडिओद्वारे पाठवणार. पाच व्हिडिओ एका पेपरचे, म्हणजे पेपर क्रमांक एकचे पाच पी डी एफ म्हणजे जवळपास पंचवीस व्हिडिओ आम्ही तुम्हाला पाठवणार. पेपर क्रमांक एकच्या पाच पेपरची फीस असणार आहे चारशे रुपये. सेम पेपर क्रमांक दोनची सुद्धा चारशे रुपये फीस असणार आहे. यामध्ये सुद्धा तुम्ही आम्ही तुम्हाला P D F, answer key आणि विश्लेषणाचे व्हिडिओ पूर्णपणे पाठवणार आहोत. तुम्हाला मात्र मराठीतूनच आम्ही पेपर घेणार आहोत. इथं ड्युएल लँग्वेजमध्ये पेपर उपलब्ध नाहीत, फक्त मराठी माध्यमातूनच आम्ही हे पेपर घेणार आहोत. ठीक आहे. तुम्हाला दिलेल्या तारखेला पेपर क्रमांक एकच्या या तारखा आहेत, पेपर क्रमांक दोनच्या या तारखा आहेत. ठीक आहे. तुम्हाला टेलिग्रामला आणि व्हॉट्सअपला ह्या जो पॉम्पलेट आहे तिथं तुम्ही आम्ही तुम्ही अपलोड केलेला आहे. या तारखेला तुम्हाला म्हणजे प्रत्येक तारखेला समजा पेपर क्रमांक एक तुम्हाला चोवीस सप्टेंबर, नऊ ऑक्टोबर, सतरा ऑक्टोबर, पंचवीस ऑक्टोबर, दोन नोव्हेंबर आणि पेपर क्रमांक दोन पण ह्या ज्या तारखा दिल्या आहेत या प्रत्येक तारखेला मॉर्निंगला अकरा वाजता आम्ही पेपर पाठवणार, त्याच तारखेला दुपारी दोन वाजता आन्सर की पाठवणार आणि त्याच तारखेला संध्याकाळी आठ वाजता आम्ही विश्लेषणाचा व्हिडिओ पाठवणार आहोत. मला वाटतं हा व्हिडिओ जो आहे हा निश्चित तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी उपयुक्त ठरणार आहे. जे तुमचे मित्र तयारी करतात टी ई टीची आणि ज्यांनी मराठी लँग्वेज सिलेक्ट केलेली आहे अशा सर्व मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. धन्यवाद.